स्वर्गीय वसंतराव झेले यांच्या शोकसभेत त्यांच्या आठवणींना उजाळा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावचे माजी सरपंच व हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती वसंतराव नाभिराज झेले यांचे शनिवारी दिनांक बावीस जून रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता तारदाळ ग्रामपंचायत येथे सोमवारी दिनांक चोवीस जून रोजी सायंकाळी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
तारदाळ ग्रामपंचायत येथे शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय वसंतराव झेले हे पंधरा वर्ष तारदाळ ग्रामपंचायतीचे सरपंचपद व पाच वर्ष पंचायत समिती सभापती पदावर म्हणून कार्यरत होते. त्यांनी आयुष्यातील पन्नास वर्ष राजकारण व समाजकारणात घालवली. त्यामुळे त्यांना राजकारणातील भीष्माचार्य असे देखील संबोधलं जातं. ते एक प्रामाणिक लोकनेते होते. त्यावेळी त्यांनी गावच्या विकासासाठी मोठं योगदान दिलं होतं. तसेच त्यांचे विचार, संस्कृती, त्यांची दूरदृष्टी आजही आपल्याला प्रेरणादायी ठरत आहे. ती आपण आत्मसातली पाहिजे. हीच खरी त्यांना श्रद्धांजली असणार आहे. त्यांचे बोट धरून आपण राजकारणात पुढे आलेल्यापैकी आपण सुद्धा एक असल्याचं मत अनेकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रकाश खोबरे, सौ अंजना शिंदे, यासीन मुजावर, डी पी भगत, रणजित पवार, चंद्रकांत तांबवे, के जी पाटील, भीमराव बन्ने, गजानन पाटील, सुरेश पोवार, जयप्रकाश भगत, सुशांत शिंदे, वसंत चौगले, कुमार चौगले, दीपक पोवार, रमेश नर्मदे, विजय चौगले, श्रीकांत शिंदे, गणेश पाटील, सचिन चौगले, संतोष लोहार यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.